आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सासवड येथील तहसीलदार कार्यालयात मतदानाच्या प्रचार आणि प्रसारासाठी देण्यात आलेल्या ईव्हीएम मशीन चोरी झाल्याप्रकरणी पुरंदरच्या उपविभागीय अधिकाऱ्यांसह दोन अधिकाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. या तीनही अधिकाऱ्यांचं निलंबन रद्द करण्याचे आदेश महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकारानं राज्य सरकारला आदेश दिलेत. या तिघांनाही त्यांच्या मूळ ठिकाणी नियुक्ती करण्याचेही आदेशात नमूद करण्यात आलंय. पुरंदर तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये जनजागृतीसाठी ठेवलेल्या ईव्हीएम मशीनमधून एक कंट्रोल युनिट चोरीला गेल्याचा प्रकार फेब्रुवारी महिन्यात घडला होता. त्यानंतर या प्रकरणाची गंभीर दखल केंद्रीय निवडणूक आयोगानं घेतली होती. आयोगाने या प्रकरणी पुरंदरचे प्रांताधिकारी वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांना निलंबित करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले होते. त्यानुसार त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. यानंतर याबाबत नेमण्यात आलेल्या चौकशी समितीने यामध्ये या तिन्ही अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा नसल्याचा निष्कर्ष काढला होता. त्यामुळे आमची चूक नसताना आम्हाला निलंबन करणं योग्य नाही, आमचं निलंबन रद्द करण्यात यावे अशी विनंती याचिकाकर्त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट पूनम महाजन यांनी केली होती. त्यावेळी राज्य सरकार तसेच निवडणूक आयोगाला याबाबत उत्तर देता आलं नाही. त्यामुळे महाजन यांचा युक्तिवाद मान्य करून मॅटचे सदस्य न्यायाधीश व्ही के जाधव यांनी निलंबन रद्द करण्याचे राज्य सरकारला आदेश दिलेत. तसेच त्या तिघांची अनुक्रमे पुरंदरच्या प्रांताधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच तहसीलदारपदी नियुक्ती करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.